माजी उपमहापौर सतीश देशमुख तरोडेकर यांच्या वतीने अनंत चतुर्दशी निमित्त भव्य महाप्रसादाचे वाटप. अनंत चतुर्दशी निमित्त नांदेड शहरामध्ये विविध ठिकाणी गणेश भक्त मंडळीकडून महाप्रसादाचे आयोजन केले होते. माजी उपमहापौर सतीश देशमुख तरोडेकर यांच्या वतीने चतुर्दशी निमित्त राजकॉर्नर येथे भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावर्षी सर्वत्र मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून त्या अतिवृष्टीतून सर्वांना दिलासा मिळावा व सर्वत्र सुख समृद्धी नांदावी असे साकडे यावेळी गणरायाला घालण्यात आले. या महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला.
संगाभाऊ यांचं सुद्धा स्वागत झालेलं आहे. स्वाद घ्या कृपया.
आज तरोडेकर चौक येथे अनंत चतुर्दशी निमित्त सर्व भाविक भक्ताचे स्वागत करून त्यांना महाप्रसादाचा वाटप चालू आहे. तरी आपल्यामार्फत सर्व भाविक भक्तांना अशी विनंती करतो की सर्वांनी महाप्रसाद घेऊनच जावा व सर्व गणेश भक्तांचे इथं स्वागत करण्यात येत आहे. आपले स्वागतही घेऊन आपण गणेश विसर्जनास पुढे जावे असे आपल्याला सर्वांना विनंती करतो.
आज आमचे मित्र सतीश देशमुख यांनी त्यांच्या प्रभागाच्या वतीने नांदेड नगरीतील सर्व गणेश भक्तांना महाप्रसादाचं आयोजन इथे केलेले आहे. येथील सर्व भक्तांना मी आपल्यामार्फत विनंती करतो की महाप्रसादाचा लाभ घेऊन आपण शांततेमध्ये विसर्जन करावे व सर्व गणेश भक्तांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.